त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निव निवडून दिला तरच पुढचा. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री. बरं, फ्री म्हणजे कोणा कोणाचं आहे ते?
महाराष्ट्रामध्ये युती शासन गेल्यानंतर विलासराव देशमुख ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्या निवडणुकीच्या आधी त्यांनी मोफत विजेचं खिरापत वाटली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र जवळपास सात ते आठ वर्ष लॉकडाऊनच्या लोड शेडिंगच्या ह्याच्यात गुरफटला होता. आता हे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे चालू आहे.
नाही नाही, पण मला असं वाटतं की आत्ता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निव निवडून दिला तरच पुढचा. तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल नको.
रा- राजसाहेब, तुम्ही तुम्ही नेहमीच म्हटलंय की ते फ्री वाटपचं राजकारण तुम्ही करत नाही. मागच्या वेळी तुम्ही Nagpur ला आला, तुम्ही म्हटलं की फ्री वीज, फ्री हे ते तुम्हाला पटत नाही, कमी दरात द्या पण फ्री नको द्या तुम्ही म्हटलं. माझा प्रश्न असा की जसं आता लाडकी बहीण योजना असे बरेच स्कीम्स आले आहेत, जर तुमच्या हातात सत्ता आली तर तुम तुमचा काय हे असेल?
नाही नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे. त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री. बरं, फ्री म्हणजे कोणा कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आत्ता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत, असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत?
ते फायनान्शियली धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी, म्हणजे ते आपण इतकं वाटप करतो.
कोणाहीसाठी धोकादायक आहे ते.
तर हे लाड लाडकी लाडकी बहीण जी आली ते मध्य प्रदेशचं मॉडेल डोळ्यापुढे ठेवून आली आहे.
शेतात काम करायला लोक नाही मिळत आहे.
तिथे यश मिळालं तर त्याच धर्तीवर इथे पण मिळेल असा हायपोथेटिक केलं जात आहे की.
नाही नाही, बघा, त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. म्हणजे मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं की फक्त त्या ला लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.